तर नमस्कार भावांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला खास स्पेशल ब्लॉग येतो म्हणजे आपल्या गुरुकृपा बॅंड दावचवाडी, म्हणजे आपल्या निलेश भाऊच्या गाडीचं. तर आज गाडीवर जनसेट चढवणार आहेत. तर 125 kV genset काल ऑर्डर केली, म्हणजे काल ऑर्डर आलेली. आणि आज आपण बंटी भाऊच्या वर्कशॉपला म्हणजे सटाणा येथे चाललेलो आहे. आणि निलेश भाऊचा फोन आला, गाडीचा आज जनसेट चढवायचा. आणि सगळ्यांना आतुरता आहे 32 बेसची गाडी, म्हणजे गुरुकृपा बँड जे तुम्ही 12 बेसवर बघत होते ते आता 32 बेसवर डायरेक्ट बघायला भेटतं, म्हणजे दुप्पट तिप्पट चोपट नाही डायरेक्ट. तर निलेश भाऊ मोठा धमाका वापर करणारच आहे. तर चला तर टाईम वेस्ट न करता आपण आज सटाणा जाऊ, तर ब्लॉग बघत राहा. आणि ब्लॉग बघण्याआधी आपलं घर बघून घ्या, आपलं घर, आपली क्वीन, आपलं शेत. तर पाहिलं तर आपण आता डायरेक्ट सटाण्यात भेटू बंटी भाऊच्या वर्कशॉपला. तर आपण निघालोय सटाण्यासाठी, तसं तर तुम्हाला बोललो होतो आपण. तर लय दिवसानंतर असं वाटतंय का ब्लॉग शूट करतोय. आता सध्या माझी गाडी असल्यामुळं मोटरसायकलवर एवढं शूट नाही करत, बँडच्या गाडी शूट, बँडच्या गाडी म्हणून आपल्याला जमत नाही. आणि आता आपण चाललोय तर आपल्या गाडीवर ब्लॉग बघत राहा, ब्लॉग नक्की सांगा. आणि गुरुकृपा ब्लॉग बँड निलेश भाऊची गाडी कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया आता डायरेक्ट सटाण्यात. क्रीन आलंय आपली निलेश भाऊची गाडी. तर आता आपलं जनसेट उतरल. निलेश भाऊ आहे. जनसेट उतरवणं चालू आहे आणि पोरं घाबरत आहे. जनसेट 125 KV. Genset ठेवलं गेलेलं आहे. बंटी भाऊच्या वर्कशॉपला गाडीचं काम चालू आहे.
चार दोनचे पाईप घे ना.
हॅलो. हां.
तर मी तसं तुम्हाला बोललो होतो का आपण बंटी भाऊच्या वर्कशॉपला आपण चाललोय ब्लॉग शूटसाठी आणि आज गुरुकृपा ब्रॉस band म्हणजे आपल्या निलेश भाऊची गाडी, तर जनसेट चढवायचं होतं. तर आपली संपूर्ण टीम आलेली आहे इकडं आणि बंटी भाऊ सुद्धा आहेत. बंटी भाऊ तर आज पहिल्यांदा कोणाच्या तर ब्लॉगमध्ये आलेत. तर आपण आता बंटी भाऊला एक दोन शब्द विचारू इथे या बंटी. 5 मिनिटं आहे ना, 5 मिनिटं आहे ना.
बाहेर आहे की रे.
बंटी भाऊला आपण म्हणजे खूप पहिल्यापासून आपण ओळखतो, पण ते आपल्याला आज संधी भेटली त्यांना डायरेक्ट ब्लॉगमध्ये घ्यायची. तर बंटी भाऊला फक्त विचारू का आपण ह्या गाडीमध्ये काय करणार आहे, फक्त एवढे लोकांपर्यंत कळू दे.
ही गाडी जशी तयार होणार आहे तिला 28 बेस येतील आणि ती जेव्हा तयार होईल तेव्हा लोकांना समजेल की वस्तू काय बनवली.
आणि बंटी भाऊ बऱ्याच गाड्या बनवतात आणि बंटी भाऊचं खूप नाव आहे, पण एवढंच का त्यांनी अजूनपर्यंत चेहरा दाखवला नाही लोकांपर्यंत. आणि तुम्हाला खोटं सांगायचं ठरलं, मला सुद्धा माहित नव्हतं बंटी भाऊ कोण आहे. एक आम्ही भेटायचो पण एवढंच का फोनवर आमच्या दादांची माझे बोलणं व्हायचे, पण आज आम्हाला समक्ष बघायला भेटलं आणि लोकांपर्यंत फक्त मला ओळख दाखवायची होती का बंटी भाऊ कोण आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि पप्पू भाऊ, हो पप्पू भाऊ आणि त्यांचे लहान बंधू पप्पू भाऊ.
हा, या या.
तर पप्पू भाऊ सुद्धा एक दोन शब्द आपल्या ब्लॉगसाठी बोला.
नमस्कार दादा, एकदा या, एकदा अवश्य भेट द्या आपल्या दुकानाला, शॉपला.
आणि आतापर्यंत किती गाड्यांचं काम केलं आपल्या वर्कशॉपला?
नाव सांगते ना मी.
किती म्हणजे गाड्यांचं काम किती दिलंय? 10, 20?
भरपूर गाड्या गेल्या पण सांगता येणार नाही एवढ्या गाड्या गेल्या.
हा ना, तर क्वालिटी एकदम जबरदस्त राहते.
हो. आणि आपल्याकडनं जी पण गाडी गेली ती टॉपचीच गेलेली.
हा ना, तर आता आपण निलेश भाऊशी एक दोन शब्द बोलू. निलेश भाऊ इकडे.
बोला बोला निलेश भाई, बोला.
तर विजू
बोला.
ए समीर, पान आण रे.
भाऊ, हा नवनाथ भाऊ इकडे. तर कोणी येणार नाही लय लाजता. तर ह्या गाडीला जवळपास 32 बेसला प्लॅनिंग केलं आहे का? तर 32 बेसला प्लॅनिंग तर म्हणजे केलं आहे. 28चा आहे, पण अजून आपल्याला 4 बेस वाढवायचे आहेत. तर 32 बेसला प्लॅनिंग केलेलं आहे गाडीतला आणि गाडी एकदम जबरदस्त नवीन काहीतरी लुकमध्ये बघायला भेटेल. आणि बऱ्याच लोकांना वाटत होतं का निलेश भाऊ काही करून दाखवणार नाही, तर निलेश भाऊनी बोलून नाही तर करून दाखवलंय. तर त्यांची पहिल्यापासून मी ब्लॉग शूट करतो निलेश भाऊचे. तर तुम्हाला या गाडीमध्ये काहीतरी नवीन अपडेट बघायला भेटेल आणि बंटी भाऊ एकदम जोरात काम करून या गाडीमध्ये काहीतरी नवीन ब्लॉग दाखवणार. नेहमी मी या गाडीचा अपडेट तुम्हाला देत राहील. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि लवकर तुम्हाला गुरुकृपा ब्रॉस बँडचा नवीन अपडेट बघायला भेटेल.